हर्षद अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून विनाअट प्रतिवर्षी पुढील टप्पा लागू करण्याबाबत मंत्री महोदय यांच्या नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचं पत्र, बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी शिक्षण मंत्री यांची टप्पावाढ अनुदानाबाबत केलेली घोषणा, एक जून दोन हजार चोवीस पासून टप्प्यावाढ देऊन अनुदान देण्याची घोषणा करण्यात आली. तीस जुलैपूर्वी शासन निर्णय निर्गमित करून तत्काळ शिक्षक व शिक्षकेतर यांच्या खात्यावर पगार जमा करावा यासाठी दिनांक तेवीस जुलै रोजी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालय व शिक्षणाधिकारी, प्राथमिक व माध्यमिक कार्यालय, जिल्हा परिषद इथं लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आलं होतं. त्यानुसार विभागीय महसूल आयुक्त कार्यालय या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. अर्शद अनुदानित शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून विनाअट दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार पुढील टप्पा देऊन प्रतिवर्षी टप्पा लागू करणं, शासन निर्णय बारा, पंधरा व चोवीसमध्ये नमूद केल्याप्रमाणे त्रुटी पूर्तता केलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व वर्ग तुकड्या समान टप्पा वाढ देणं, राज्यातील पुरे स्तरावरील अघोषित शाळांना अनुदानास पात्र करून अनुदान मंजूर करणं, तीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत टप्पा वाढसह अन्य मागण्यांचा शासन आदेश निर्गमित करून आचारसंहितापूर्वी किमान एक महिन्याचा वाढीव टप्प्याचा पगार शिक्षकांच्या खात्यावर जमा करणं, तीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत टप्पासह अनेक मागण्यांचा शासन आदेश निर्गमित करून आचारसंहितापूर्वी किमान एक महिन्याचा वाढीव टप्प्याचा पगार शिक्षकांच्या खात्यावर जमा करणं आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. मागण्या पूर्ण न झाल्यास आझाद मैदान मुंबई इथं तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी शिक्षकांनी दिला.
या नाशिक उपसंचालक कार्यालयामध्ये सर्व नाशिक विभागातील सर्व अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक असा सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आज या आंदोलनासाठी इथं उपस्थित झाला आहे. याचं कारण आहे की मागील आताचं जे अधिवेशन झालं, अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये आदरणीय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब यांनी सर्व अंश अनुदानित शिक्षकांना जो वाढीव टप्पा असेल हा वाढीव टप्पा आम्ही देणार आहोत असं वरिष्ठ सभागृहामध्ये आणि कनिष्ठ सभागृहामध्ये त्यांनी जाहीर केलं. परंतु हे जाहीर करत असताना या ज्या वाढीव टप्पा देणार आहेत यासाठी निधी कशा पद्धतीने उपलब्ध होणार आहेत हा प्रश्न महाराष्ट्रातील सर्व विनाअनुदानित शिक्षकांना पडलेला आहे.
याप्रसंगी जयवंत भाबड, निलेश गांगुर्डे, स्वप्नील कोठावदे, पी एस रुपावते आदींसह शिक्षक, इतर कर्मचारी, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.